The Daily Update News. एकतर्फी प्रेमातून तरुणीवर अकरा वार करणाऱ्या नराधमाला जन्मठेप. घाटंजी येथील एका तरुणीवर एकतर्फी प्रेमातून चाकून अकरा वार करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला यवतमाळच्या जिल्हा व सत्र न्यायालयानं जन्मठेप आणि तीन हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. आरोपीचं नाव चिंतामण कवडू पुसनाके, वयवर्ष तीस, राहणार इंदिरा आवास, घाटंजी. घटना दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस, ठिकाण मौजा घाटंजी येथील शेत शिवार. नेमकी घटना काय? पीडित तरुणी आपल्या बहिणीसह शेतात कापूस वेचत असताना आरोपीनं तिच्या होणाऱ्या पतीला फोन करून धमकावलं. तू हिच्याशी लग्न कसे काय करते असा जाब विचारत आरोपीनं रागाच्या भरात पीडितेवर चाकून सपासप अकरा वार केले. या हल्ल्यात चाकूचे पाते पीडितेच्या पोटातच तुटलं होतं. डॉक्टर स्वप्नील मदनकर यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून तरुणीचे प्राण वाचवले. न्यायालयाचा निकाल. माननीय जिल्हा न्यायाधीश एक तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस यू बघेले यांनी या प्रकरणात सरकार पक्षाचा युक्तिवाद आणि पुरावे ग्राह्य धरले. पीडितेची साक्ष, वैद्यकीय अहवाल आणि तपास अधिकारी पी एस आय किशोर भुजाडे यांनी सादर केलेले दोषारोप पत्र या आधारे आरोपीला कलम तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न अंतर्गत दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट उदय के पांडे यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. त्यांना घाटंजी पोलीस स्टेशनच्या पैरवी अधिकारी हवालदार सारिका बोधनकर यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.